नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज माझ्या या सोबत आहेत सखी सहचारिणी, मुख्य म्हणजे माझ्या विहीणबाई बरं का, मुलीच्या सासूबाई.
हं, हं.
निवांत आम्ही दोघीजणी इथे बागेत आलेलो आहोत आणि गप्पा मारत आहोत. खूप दिवसानंतर हा योग आलेला आहे. नेहमी येतो आम्ही, पण गडबडीत गडबडीत असतो, पण यावेळेला निवांतपणा मिळाला म्हणून आम्ही दोघीजणी खूप एन्जॉय करतोय बरं का. रोज कुठे ना कुठेतरी जातोय, फिरतोय, खातोय, पितोय, मस्त मजा करतोय.
हं.
खरंच या वयामध्ये आपल्या मनासारखी मैत्रीण असली तर किती आनंद होतो नाही का आपल्याला.
हं.
हां, तुम्हाला काय वाटतंय मम्मी? मम्मी म्हणतो बरं का आम्ही त्यांनी.
हां.
छान वाटतंय ना तुम्हाला पण भेटून?
काही नाही, मला पण खूप छान वाटतं. अगदी खूप वर्षांनी भेट झाली.
<laughs> हो हो, तेच म्हटलं.
खूप मजेत आहो आम्ही. खूपच आनंद वाटतो.
हो ना, हो ना.
हं. आम्ही म विहिणी विहीणी नाही आहेत, आम्ही मैत्रिणीसारखेच राहतो.
दोघीजणी मैत्रिणी आहोत, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
खरंच खरंच असं मैत्रिणीसारखी वीण असणं हे सुद्धा नशिबातच लागतं, हो की नाही?
<chuckles> हं. हो, खरंच आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? <laughs> पुण्याला आलेली आहे मी माझ्या रश्मीच्या वास्तूसाठी, घराच्या वास्तूसाठी, आणि राहते दोन चार दिवस, मस्त एन्जॉय करते.
<chuckles> अगदी बरोबर आहे. हं. हं.
चला भेटूया. मुद्दाम तुम्हाला आमच्या विणबाईंची ओळख व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे.
ओके. हं. नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना, तुम्हाला पण.
हो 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 भेटूया परत.
हां.